लोकांनी सतत माझ्यावर जो भद्रावतीमध्ये विश्वास करून निवडून दिलेला आहे, तर मी आज भद्रावतीला एक स्वच्छ आणि सुंदर शहर बनवलेलं आहे.
हम्म.
त्याच्या दृष्टिकोनातून स्वच्छतेच्या बाबतीतसुद्धा या वरोऱ्यामध्ये लक्ष देणं आवश्यक आहे. म्हणून या सर्व गोष्टीची जाण मला आहे, मी त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. म्हणून जर वरोराकरांनी जर माझ्यावरती विश्वास केला तर ज्याप्रमाणे मी भद्रावतीचा विकास केला त्याचप्रमाणे वरोऱ्याचा सुद्धा विकास करेल.
नमस्कार, मी रश्मी खेडीकर. महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष भागात आपण warora भद्रावती विधानसभा क्षेत्रात आलेलो आहोत आणि आज आपण अशा व्यक्तीशी चर्चा करणार आहोत ज्यांची ओळखच विकास पुरुष आहे आणि त्यांनी नेहमीच ते सामाजिक कार्यात अग्रणी असतात, लोकांसाठी धावून धावून जात असतात आणि आता नुकतीच त्यांना वंचित बहुजन आघाडीकडनं उमेदवारी जी आहे ती जाहीर झालेली आहे. तर माझ्यासोबत आहेत अनिलजी धानोरकर. दादा, तुमचं NavaRashtraमध्ये खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
एकंदरीतच दादा, आता इतक्या वर्षापासून तुम्ही सातत्याने जनतेच्या सेवेत आहात. पंधरा वर्ष गेली तुम्ही नगरसेवक पदावर होते आणि त्यानंतर आता नगराध्यक्ष आणि त्यानंतर आता आता विधानसभेसाठी तुम्ही इलेक्शन करताय.
नगराध्यक्ष होतो मी.
तर यावेळी निवडणूक कुठल्या मुद्द्यांना घेऊन तुम्ही लढणार आहात?
<clears throat> मागील पंधरा वर्षापासून मी भद्रावती नगरपालिकेचा नगराध्यक्ष आहे. मी या भद्रावती शहरात केलेले काम, त्यामुळे लोकांचा माझ्यावर असलेला विश्वास आणि या ठिकाणी मागील पाच वर्षामध्ये या ठिकाणी आताच्या ज्या खासदार आहे त्या आमदार म्हणून काम करत होत्या, परंतु ज्याप्रमाणे या warora भद्रावती विधानसभेचा विकास व्हायला पाहिजे होता त्या प्रमाणात झाला नाही.
हम्म. हम्म.
बेरोजगारी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. इकडे कोणतेही नवीन उद्योगधंदे आलेले नाही, शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही.
हम्म. हम्म.
ह्या सर्व मुद्द्यांवरती मी घेऊन ही निवडणूक लढवित आहे.
दादा, आपण आता कुठल्याही निवडणुकीत म्हटलं तर किंवा सामान्य माणसांची एक समस्या असते ती म्हणजे बी एस पी फॅक्टर, बिजली, सडक, पाणी. तुम्हाला काय वाटतं, आतापर्यंत जे काही आमदार होते ज्यांनी आता विद्यमान आमदार, या समस्या ज्या आहेत त्या पूर्णपणे सॉल्व्ह केल्या आहेत का? आणि तुम्ही जर आमदार झाले तर या समस्यांकडे तुम्ही कसं पाहता?
बिलकुल ज्याप्रमाणे लोकांच्या अपेक्षा असतात त्याप्रमाणे काम झालेलं नाही. म्हणून कसं आहे की लोकांनी सतत माझ्यावर जो भद्रावतीमध्ये विश्वास करून निवडून दिलेला आहे, तर मी आज भद्रावतीला एक स्वच्छ आणि सुंदर शहर बनवलेलं आहे.
हम्म. हम्म.
तसंच लोकांना वाटते की ज्याप्रमाणे भद्रावतीचा विकास झाला त्याप्रमाणे इकडे warora असो किंवा संपूर्ण विधानसभा क्षेत्राचा विकास व्हावा, म्हणून लोकांकडे माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे की ज्याप्रमाणे भद्रावतीचा विकास केला तसा संपूर्ण विधानसभा क्षेत्राचा विकास करावा अशी लोकांची अपेक्षा आहे.
हम्म. तुम्ही दादा भद्रावतीमध्ये तुम्ही गावाला शहराचं रूप तुम्ही दिलं, मला त्याबद्दल थोडं ऐकायचं आहे तुमच्याकडनं.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णवला चार ग्रामपंचायत मिळून भद्रावती नगरपालिकेची स्थापना झाली.
तर एक भद्रावती त्यावेळेस एक खेड्यासारखं दिसायचं की शहर असून म्हणजे नगरपालिका झाली परंतु खेड्यासारखं दिसायचं. त्या ठिकाणी डिवायडर नव्हते, गेट नव्हते, मधामध्ये पोल होते, डी पी होत्या. मी त्या सर्व हटवून आणि मधामध्ये डिवायडर केले, सर्व डी पी हटवल्या, पोल हटवले आणि एक स्वच्छ आणि सुंदर भद्रावती मी निर्माण केलं. मला राज्यस्तरावर, राष्ट्रीय स्तरावर सुद्धा स्वच्छतेच्या बाबतीमध्ये पुरस्कार मिळाले आणि एक सुंदर आणि स्वच्छ भद्रावती शहर आज निर्माण झालेलं आहे.
हम्म. बिलकुल बिलकुल. आणि खूप हे सुंदर तुम्ही काम केलेलं आहे. मला वाटतं तुमचं एखादी हे ड्रीम प्रोजेक्टपैकीच एखादा हा प्रोजेक्ट असेल. तर आता वरोऱ्यासाठी तुम्ही असा काय संकल्प घेतला आहे? एखादी काम आहे जे तुम्हाला आता करायचंच आहे?
बरोबर आहे. वद warora नगरपालिका ही इंग्रजाच्या काळापासून आहे.
हां.
माझ्याकडे भद्रावती नगरपालिका फक्त पंधरा वर्ष माझ्या हातात होती. मी आज भद्रावतीला चोवीस तास पाणी देऊ शकतो आणि ते स्वच्छ पाणी देऊ शकतो.
हां.
तर माझा ही warora नगरपालिका जुनी असून या ठिकाणी पाहतो आपण रस्त्याचे खूप मोठे प्रॉब्लेम आहे. या ठिकाणी पाण्याची व्यवस्था बरोबर नाही आहे, फिल्टर पाणी मिळत नाही आहे आणि नगरपालिका जो लोकांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून स्वच्छतेच्या बाबतीतसुद्धा या वरोऱ्यामध्ये लक्ष देणं आवश्यक आहे. म्हणून या सर्व गोष्टीची जाण मला आहे, मी त्याच्यामध्ये काम केलेलं आहे. म्हणून जर वरोराकरांनी जर माझ्यावरती विश्वास केला तर ज्याप्रमाणे मी भद्रावतीचा विकास केला त्याचप्रमाणे वरोऱ्याचा सुद्धा विकास करेल.
हां. एकंदरीतच दादा कुठेतरी आपण आता धानोरकर परिवारावर मी येते, जनतेचं भरघोस प्रेम तुमच्या परिवारावर आहे. आत्ता तुम्ही काल वंचित बहुजन आघाडीकडनं उमेदवारीचा अर्ज भरला, तुमच्या आई तुमच्यासोबत होत्या. कुठेतरी ही चर्चा होती की तो जो फॉर्म आहे उमेदवारी तुम्हाला जाहीर होईल, पण झाली नाही. पण धानोरकर परिवारांवर जसा जनतेचं प्रेम आहे, तुमची आई काल तुमच्यासोबत होती, परिवार आहेत, तर ते प्रेम तुमच्याकडे राहील का सगळ्यांचं, की आपण खासदार मॅडमकडे ते प्रेम जास्त जाईल असं वाटतं?
नाही, ज्याप्रमाणे लोकांनी आमच्यावरती विश्वास केला, खासदार मॅडम जेव्हा खासदारकीला उभ्या राहिल्या, आम्हालासुद्धा वाटलं की खासदार मॅडम खासदार झाल्यानंतर काही विकास करतील. त्या दृष्टिकोनातून त्यांना निवडून आणण्याकरता माझी आई असो, मी असो, आमचं संपूर्ण धानोरकर कुटुंब त्यांच्यासोबत काम केलं. परंतु या सहा महिन्यात अशी परिस्थिती झाली की आज खासदार मॅडम सर्वसामान्य नागरिकांचे फोन उचलत नाही, त्यांच्याशी बरोबर वागत नाही, त्यांच्याशी बोलत नाही. त्यामुळे लोकांच्या वारंवार तक्रारी आमच्यापर्यंत येतात. म्हणून मी ठरवलं की यावेळेस आता स्वतःच उभं राहायचं आणि लोकांचे कामं करायचे. तर धानोरकर कुटुंबातला एकच वारस आहे, तो म्हणजे अनिल धानोरकर, जो या विधानसभा निवडणुकीमध्ये उभा आहे. आणि आमचं संपूर्ण धानोरकर कुटुंब आणि माझी आई आणि बाळूभाऊचे आशीर्वादसुद्धा आमच्यासोबत आहे.
बिलकुल दादा, सातत्याने आता वरोऱ्याची जर आपण गोष्ट केली, तिथे एक अंबादेवीचं मंदिर आहे जिथे नवरात्रीत खूप मोठी यात्रा भरत असते किंवा मोठे लोक दूरदूरून दे कोनाकोपऱ्यातून लोक इथे येत असतात दर्शनासाठी. स्वयंभू ही मूर्ती आहे. तर तुम्ही या मंदिरासाठी काही नियोजन केलं आहे की प्लॅनिंग केलं आहे की काही करणार म्हणून?
नाही, जरूर मला या बाबतीमध्ये अनुभव आहे. भद्रावती हे मी ब वर्ग पर्यटन क्षेत्र घोषित करून घेतलेलं आहे आणि संपूर्ण पर्यटनाच्या दृष्टिकोनातून विजासन बौद्ध लेणी असो, गौराळा गणेश मंदिर जे अष्टविनायकापैकी एक आहे आणि अशा सर्व बाबतीचा विकास मी स्वतः करून घेतलेला आहे. म्हणून मला त्यातला अनुभव आहे आणि मी एक केलेले काम आहे. तर मला यातसुद्धा देवीचा विकास आणि त्या परिसराचा विकास करता येईल, कारण मला त्या बाबतीत अनुभव आहे.
दादा, तुम्ही आता इलेक्शनसाठी उभे आहात, पण समोरचे कॉम्पिटिटरही तितकेच स्ट्रॉंग आहेत, तर तुम्ही त्यांना कशी कम्पीट करणार आहात? काय नियोजन केलंय?
बरोबर आहे. एकीकडे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा प्रकारची ही लढाई आहे.
हम्म.
दुसरीकडे असे सांगतात की आम्ही एवढे करोड खर्च करू परंतु निवडणूक लढवू, परंतु माझ्याकडे मी केलेल्या कामामुळे लोकांचे आशीर्वाद आहे आणि लोकांच्या माझ्याकडून अपेक्षा आहे.
हम्म.
कारण नेहमी मी लोकांच्या सतत संपर्कात असतो आणि नेहमी प्र माझ्या बाबतीमध्ये एक असं ठरलेलं आहे की अनिल भाऊला केव्हाही फोन करा, जर ते बिझी असले तर थोड्या वेळाने रिटर्न कॉल येतात.
हा. हा.
परंतु आज खासदार मॅडमकडे अशी परिस्थिती आहे की ना त्यांचा रिटर्न कॉल येत ना कॉल उचलत. अशा प्रकारच्या तक्रारी आमच्यापर्यंत आल्या. मी खासदार मॅडमच्या बाबतीत या बाबतीत बोलत आहे, कारण त्यांचा प्रचार मी केला, त्यांच्यासाठी मी फिरलो. आज लोक म्हणतात की तुमच्याकरतानी आम्ही त्यांना मतं दिले, परंतु आज ते आमच्या फोनसुद्धा उचलायला तयार नाही. म्हणून मी स्वतःच लढून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे कुठेतरी ते आरोप तुमच्यावर होताना दिसत आहेत तर?
बिलकुल हंड्रेड टक्के, कारण माझ्याकडे पाहून नेहमी तुम्ही पाहत असेल की दोन हजार चौदाची निवडणूक असो, दोन हजार एकोणीसची आमदारची निवडणूक असो, ज्या भागामध्ये आमदार मॅडम राहतात, आता ज्या खासदार आहेत त्या, त्यांना त्यांच्या वार्डातसुद्धा मतं कमी आहे. मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये ज्या वार्डात त्या राहतात त्या वार्डातसुद्धा मतं कमी आहे.
अच्छा.
त्यांच्या बाजूचे राजूरकर साहेब जे उभे होते त्यांना वार्डात मतं जास्त आहे. म्हणजे मॅडमला वरोऱ्यात मध्ये मतं कमी होते. मागच्या वेळेस दोन हजार चौदामध्ये बाळूभाऊसुद्धा वरोऱ्यातून मागं होते. भद्रावतीमध्ये मी केलेलं काम आणि माझ्यावर असलेला विश्वास यामुळे लोकांनी तिकडून भरभरून मतं दिले. इकडून नेहमी वरोऱ्याकडून मागे असतात आणि भद्रावतीकडून त्यांना लीड मिळून ते निवडून येतात.
नक्कीच. आता आता आपण जनतेशी चर्चा केली, जनतेचं असं म्हणणं आहे की या क्षेत्रात त्यांना शांतिप्रिय असा उमेदवार हवाय, नेता हवाय, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे. माझ्या राजकीय जीवनाला आज अठ्ठावीस वर्ष जवळपास पूर्ण झालेले आहे, परंतु माझ्यावरती आजपर्यंत एकही गुन्हा दाखल नाही.
अच्छा.
आणि माझ्यावरती मी पंधरा वर्ष भद्रावती नगरपालिकेचा अध्यक्ष, तीन वर्ष मी शिवसेनाचा जिल्हाप्रमुखसुद्धा होतो, परंतु माझ्यावरती ना कोणते गुन्हे आहे ना कोणते भ्रष्टाचाराचे आरोप आहे.
हां.
त्यामुळे मी एक सर्वसाधारण कार्य करणारा व्यक्ती आहे. त्यामुळे मी सतत कार्य करत असतो आणि लोकांच्या सतत संपर्कात असतो.
तर तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला उमेदवारी का दिली गेली नसावी?
खासदार मॅडमला स्वतःच्या भावाला उमेदवारी द्यायची होती. जवळपास साडेतीन महिन्या अगोदर मला एक दिवस खासदार मॅडमचा फोन आला आणि त्यांनी मला घरी बोलावलं. सकाळी तुम्ही घरी या. मी घरी गेलो असता त्यांनी मला सांगितलं की मला सोनिया गांधीजी, चेन्नी थलाजी आणि नानाभाऊ पटोले यांनी सांगितलं की घरच्या घरी धानोरकरला तिकीट द्यायची नाही. सोबतच म्हणाल्या की काल माझी बूथ प्रमुखाची मीटिंग झाली आणि ते सुद्धा म्हणाले की घरच्या घरी धानोरकरला तिकीट द्यायची नाही. मी मग खासदार मॅडमला बोललो की तुम्हाला तिकीट द्यायचं नाही द्यायचं हा तुमचा अधिकार आहे, परंतु मी सतत नागरिकांच्या संपर्कात राहील, जे जनता ठरवेल त्याप्रमाणे निवडणूक होतील. नंतर जवळपास वीस पंचवीस दिवसांनी माझ्याकडे भद्रावतीला त्या आल्या आणि त्यांनी सांगितलं की मी प्रवीण काकडे यांचं नाव समोर करत आहे, कारण चंद्रपूरचे काही ल या ठिकाणी कार्यकर्ते तिकीट मागत आहे. तर प्रवीण काकडेचा आणि चंद्रपूरच्या लोकांचा काही संबंध नाही, परंतु मॅडमला एक प्रकारे असं करायचं होतं की आपल्या स्वतःचा भाऊ वट्यामध्ये, म्हणजे ओट्यामध्ये वट्यात आणि आपल्या नवऱ्याचा परिवार गोठ्यात, म्हणजे आपला स्वतःचा भाऊ वट्यात आणि नवऱ्याचा परिवार गोठ्यात.
हां. अच्छा.
तेव्हापासून मॅडमच्या लक्षात आलं की हा काही स्वतः प्रचार केल्याशिवाय आणि फिरल्याशिवाय राहणार नाही, म्हणून मॅडमला ते मॅडमनी मला तेव्हापासून सतत टाळण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मला मीटिंगाला बोलावणं बंद केलं, माझ्या घरी येणं बोलणं चालणं बंद केलं, कारण त्यांना त्यांच्या जो व्यसनी असलेला भाऊ आहे, ज्याला सर्व शोक आहे हे संपूर्ण जनतेला माहिती आहे, त्याला त्यांना तिकीट द्यायचं होतं.
हां.
त्याकरता त्यांनी आमच्या परिवाराला तोडण्याचं काम हे खासदार मॅडम यांनी केलेलं आहे. आणि खासदार मॅडमनी एक दिवस कार्यकर्त्यांची मीटिंग घेतली आणि सांगितलं की मी कोण्या दगडाला सुद्धा उभं ठेवलं तरी मी निवडून आणू शकतो, एवढी माझ्यात ताकद आहे. त्यांना जे लोकसभेमध्ये दोन हजार दोन लाख साठ हजाराची लीड मिळाली ही सर्वांच्या मेहनतीमुळे मिळाली, ही एकट्या त्यांच्याकरतानी मिळाली नाही. त्यांना त्या दोन लाख साठ हजाराचा गर्व झाला आणि त्या गर्वातून त्यांनी ठरवलं की मी माझ्या स्वतःला, जेव्हा ते सांगतात की परिवाराला तिकीट द्यायचे नाही, मग त्यांचा भाऊ हा परिवाराच्या वेगळा थोडी आहे, त्यांचा भाऊ तर या चंद्रपूर जिल्ह्यातला सुद्धा नाही आहे. आमच्या भद्रावतीमध्ये यमटा माइन्स आहे, त्या ठिकाणी खासदार साहेबांचं काम चालायचं. तर हा प्रवीण काकडे घुगुसला एका फॅक्टरीमध्ये पाच हजार रुपयांनी नोकरीवरती होता, परंतु आता खासदार साहेबाशी लग्न झाल्यामुळे खासदार साहेब त्याला इथे घेऊन आले आणि दहा हजार रुपये महिना त्याला यमटामध्ये काम पाहण्याकरता देत होते. तर तो इथे याला कामासाठी आणलेलं होतं, परंतु आज तो या ठिकाणी बहिणीच्या माध्यमातून मालक बनू पाहत आहे.
दादा, एकंदरीतच म्हणजे हा प्रवास तुमचा खूप मोठा राहिलेला आहे आणि तुम्ही सातत्याने प्रेक्षकांशी किंवा जनतेशी जे आहे तुम्ही कनेक्ट होते, शेवटी आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार?
धन्यवाद. आपण जर सर्वांनी माझ्यावरती विश्वास केला तर ज्याप्रमाणे मी भद्रावती शहराचा विस विकास केला त्याचप्रकारे मी warora भद्रावती विधानसभा क्षेत्राचा सुद्धा विकास करेल अशी मी ग्वाही देतो. माझ्यावरती एक वेळा विश्वास ठेवा, कारण मी सतत जनतेशी काम करावं, जनतेशी जोडलेला माझं नातं आहे आणि मी एक सर्वसाधारण कुटुंबापैकी आहे. मी एक शिक्षकाचा मुलगा आहे आणि बाळूभाऊ धानोरकर यांचा सग्गा भाऊ आहे. नमस्कार.
बिलकुल दादा, आज तुम्ही नवराष्ट्राशी चर्चा केली, तुमचा वेळ दिला त्यासाठी आपले खूप खूप आभार आणि या पुढील वाटचालीसाठी, या निवडणुकीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर एकंदरीतच आपण warora भद्रावती विधानसभा क्षेत्रात आलेलो आहोत. अनिल दादांशी आपण जी आहे चर्चा केलेली आहे आणि एकंदरीतच याचं चित्र काय आहे ते आपल्याला थोडं क्लिअर झालं आहे. दादांचं विजन जे आहे ते क्लिअर आहे आणि तळाघरातील नेता म्हणून त्यांची एक ओळख आहे. जनतेसाठी त्यांच्या मनात तळमळ आहे आणि गेले कित्येक पंधरा वर्षापासून ते नगराध्यक्ष म्हणून काम करत आहे. भद्रावतीमध्ये गावाला त्यांनी शहराचं रूप दिलेलं आहे, पाण्याच्या समस्या ज्या आहेत त्या दूर केल्या आहे आणि आता ते वरोऱ्यासाठी काम करणार आहे आणि त्यांच्या या वाटचालीसाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा. आता warora भद्रावती या विधानसभा क्षेत्रात पुढे काय होणार आहे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ह्याच्या अपडेट्स मी तुमच्यापर्यंत देत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा महाराष्ट्राचा महासंग्राम. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खेडीकर, NavaRashtra, warora.